नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर आपण आपल्या भाजीपाला प्लॉटची अपडेट देत आहे मित्रांनो. साधारण आठ ते दहा दिवस झालेले आहे. अति पावसामुळे शेती पिकाचे खूप नुकसान होत आहे. पहा, आपला घोसाळी प्लॉटसुद्धा पिवळा पडलेला आहे मित्रांनो. हे पहा, रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन सुद्धा पाण्याचा चांगल्या पद्धतीने निचरा झालेला आहे. आपण केलेल्या त्या बेड पद्धतीमुळे आपणास चांगल्या प्रमाणे फायदा होत आहे. तरीसुद्धा आठ दिवस पाऊस होऊन सुद्धा आपला प्लॉट अजून देखील थोड्या सुस्थितीत आहे मित्रांनो. परंतु आता पावसाचे प्रमाण हे अति झाल्यामुळे आपला प्लॉट हा सुद्धा खराब होण्याची शक्यता आहे. सध्या निसर्गाचा एकदम कोप चालू आहे मित्रांनो. हे पहा, अजून सुद्धा छानरित्या फुल आपल्या प्लॉटला येत आहे, परंतु हे फूल अति पावसामुळे सेट होत नाही मित्रांनो. हे पहा, भेंडी हे पीक अजून चांगल्या स्थितीत चालू आहे. सध्या नवरात्र आहे, चालू होणार आहे मित्रांनो, त्यामुळे भेंडी पिकाला चांगला भाव भेटणार आहे. हे पहा, कशारित्या फुलं लागलेले आहे मित्रांनो. त्यास घोसाळी प्लॉट हा चांगला आहे मित्रांनो, परंतु कळी सेट होण्याचे प्रमाण एकदम कमी झालेले आहे. आपण एवढी खबरदारी घेऊन सुद्धा जर आपला प्लॉट खराब होत असेल तर आपण निसर्गापुढे काही करू शकत नाही मित्रांनो. परंतु अजून तरी देखील आपला प्लॉट हा साठ ते सत्तर टक्के चांगला आहे मित्रांनो. हे पहा, आपला पलीकडे भोपळ्याचा प्लॉटसुद्धा आहे, परंतु भोपळ्याचा प्लॉट हा एकदम खराब झालेला आहे मित्रांनो. तो पण मी पुढील आपल्या या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही. पहा, ही भेंडी पीक आहे. साधारण भेंडी या पिकावर अति पावसाचा एवढ्या प्रमाणात परिणाम होत नाही मित्रांनो, परंतु घोसावळी भोपळा या प्लॉटवर पाण्याचा परिणाम होतो. परंतु आपण तरी देखील त्याची ह्यावेळेस लागवड करताना बेडवर केली होती मित्रांनो, तरी आपला प्लॉट अजून थोडा चांगल्या स्थितीत आहे.
हे पहा, घोसाळ्याच्या दोन्ही, परंतु भोपळा प्लॉट हा एकदम पाण्याने अति पावसामुळे गेलेला आहे मित्रांनो. हे पहा, आपण कितीही खबरदारी घेतली मित्रांनो तरी निसर्गापुढे आपण काही करू शकत नाही. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे भाजीपालाविषयक, कुक्कुटपालनविषयक व शेळीपालनविषयक अपडेट व माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. हे पहा, असा आपला प्लॉट आहे. धन्यवाद.